संघर्ष योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांनी जे महाराष्ट्राला, संपूर्ण मराठा समाजाला जे आवाहन केलेलं आहे की प्रत्येक महाराष्ट्रामध्ये गावगाव तिथे रस्ता रोको व्हायला पाहिजे, त्या पार्श्वभूमीवर hadpasar या ठिकाणी hadpasar विभागाच्या कडून सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा hadpasar विभागाकडून पहिला नंबर चौक या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन चालू आहे. यामध्ये प्रमुख मागणी अशी आहे, मराठ्यांचा सरसकट ओबीसी मध्ये समावेश करा. कारण फक्त इतकंच आहे की मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडत आहेत. जर मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडत असतील तर मराठ्यांना सरसकट ओबीसी मधून आरक्षण द्यायला कोणी रोखू शकत नाही. आणि दुसरी मागणी, जे फडणवीस आणि शिंदे सरकारने जो सत्तावीस तारखेला जे जी आर काढला आणि त्या जी आर चे कायद्यात रूपांतर करणार म्हणून सांगितलं, जसं की सगळे सोयऱ्याचा जी व्याख्या तयार करून ते सांगितलं की कायद्यात रूपांतर करणार, पण ते आजपर्यंत कायद्यात रूपांतर झालेलं नाही. जोपर्यंत कायद्यात रूपांतर होणार नाही आणि मराठा समाजाला सरसकट ओबीसी प्रवर्गामधून आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत जरांगे पाटील जोपर्यंत जी जी आंदोलनाची दिशा देतील त्या प्रत्येक आंदोलनाच्या दिशेत या ठिकाणी पालन केलं जाईल.
सन्माननीय मनोज जरांगे पाटलांनी जो काही लढा या ठिकाणी मराठ्यांना आरक्षण मिळण्यासाठी उभारलेला आहे, त्या माध्यमातून या ठिकाणी रस्त्यावरती आम्ही रस्ता रोको या ठिकाणी केलेला आहे. मराठ्यांना सरसकट सगळ्या शहरांना समावेश झाला पाहिजे, त्याचबरोबर ओबीसीतूनच मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. या भूमिकेवरती मनोज जरांगे पाटील त्या ठिकाणी उपोषणावरती ठाम आहेत आणि आम्ही सर्व मराठा बांधव त्यांच्या मागे ठामठोक या ठिकाणी उभे आहोत. त्यांनी केलेल्या आव्हानाला या ठिकाणी रस्त्यावरती बसून हा रस्ता रोको आम्ही सुरू केलेला आहे. मनोज जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रातील समस्त मराठा समाज आज रस्ता रोकोचा नारा देऊन आंदोलन करत आहे. आज hadpasar सकल मराठा समाजाच्या वतीने पंधरा नंबर या ठिकाणी रस्ता रोको सुरू आहे आणि रस्ता रोको करण्याची भूमिका आपल्या सर्वांना माहिती आहे की मागील महिन्यामध्ये या महाराष्ट्र शासना सरकारने मराठा समाजाचा सगळे सोयरे संदर्भात अधिसूचना काढली होती. त्या सगळे सोयरेच्या अधिसूचनाची अंमलबजावणी सरकारने तात्काळ करावी. त्याचप्रमाणे समस्त मराठा समाजाचा समावेश हा ओबीसीत करावा. मराठा समाजाला जी काय दहा टक्के आरक्षणाचा आमिष दाखवलेला आहे किंवा दहा टक्के आरक्षण देऊन जी काय तोंडात पुसण्याचं काम सुरू आहे, ही मराठा समाजाची सुद्धा फसवणूक आहे. यापुढे मराठा समाज जागृत झाला असून अशी कुठलीही सरकार जी दोन हजार चौदा सरकारनं केलं, दोन हजार एकोणीस सरकारनं केलं, तेच दोन हजार चोवीस सरकार करत आहे. शिंदे सरकारनं शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी केली होती, परंतु ती मागणी अतिशय फसवी असून मराठा समाजाचा जोपर्यंत ओबीसी मध्ये समावेश होत नाही तोपर्यंत.